आपली आर्थिक परिस्थिती खूपच बेताची आहे. आपण निवडणुकीच्या प्रचारात अजिबात पैसे खर्च करू शकत नाही, असं सांगून मतदारांची सहानुभूती मिळवणारे लातूर लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे पराभूत उमेदवार नरसिंग उदगीरकर यांनी आणि त्यांच्या बिल्डर मुलांनी मिळून चक्क चार कोटी रुपयांच्या रेंज रोव्हर आणि फॉर्च्युनर या दोन लक्झरी कारची बुकिंग केल्याचं ऐकून सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. एम पी एस सी मार्फत उद्योग संचालनालय मुंबई इथं उद्योग अधिकारी म्हणून एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये नरसिंगरावांची नियुक्ती झाली. नंतर पदोन्नती मिळवत ते उपसंचालक पदापर्यंत पोहोचले. सुमारे तीस वर्ष नोकरी केल्यानंतर दोन हजार बारामध्ये त्यांनी सरकारी नोकरीतून स्वेच्छानिवृत्ती घेत राजकारणात प्रवेश केला. नुकत्याच झालेल्या लातूर लोकसभा निवडणुकीत त्यांनी वंचित बहुजन आघाडीतर्फे उमेदवारी मिळवली, मात्र त्यांचा पराभव झाला. उदगीरकर यांना फक्त बेचाळीस हजार मतांवर समाधान मानावं लागलं. मात्र पराभवानं ते खचले नाही. नव्या उमेदीनं पुन्हा मुलांच्या व्यवसायात ॲक्टिव्ह झाले. त्यांची दोन मुलं बिल्डर आहेत. क्लास वन अधिकारी म्हणून निवृत्त झालेल्या नरसिंगरावांचे कागदोपत्री दाखवलेलं वार्षिक उत्पन्न मात्र क्लास वन अधिकाऱ्यांना न शोभणारं होतं. लोकसभा निवडणूक शपथपत्रात त्यांनी जी माहिती सादर केली त्यात मागील पाच वर्षातील आपली स्वतःची संपत्ती फक्त आठ लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये असल्याचं त्यांनी नमूद केलं होतं. तर पत्नीची संपत्ती अडतीस लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये दाखवली होती. याच गरिबी परिस्थितीमुळं आपण निवडणूक प्रचारात खर्च करू शकत नसल्याचं ते वारंवार सांगायचे. त्यामुळं अनेकांनी त्यांना आर्थिक मदतही केली. जास्त खर्च नको म्हणून त्यांनी संपूर्ण निवडणूक प्रचार केला नाही, पोलशीट वाटली नाही, बूथवर पोलिंग एजंट बसवला नाही की पोलिंग एजंटचं फॉर्मही दिले नाही. मात्र आता या नरसिंगरावांनी निवडणूक आटोपताच रेंज रोव्हर आणि त्यांच्या मुलानं फॉर्च्युनर अशा महागड्या दोन कारची बुकिंग केली. त्यांचे सुपुत्र ॲडव्होकेट योगेश उदगीरकर यांनी स्वतः ही बातमी सोशल मीडियावर शेअर केली. मात्र त्यावरून उदगीरकर मात्र चांगलेच ट्रोल झालेत. निवडणुकीत गरीब असलेल्या उमेदवाराला अचानक इतकी श्रीमंती कशी काय आली, असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. वडिलांना गाडी गिफ्ट केली, काय चुकलं? सोशल मीडियावर आम्हाला ट्रोल करण्यात येतंय. वंचितच्या उमेदवारानं निवडणूक संपताच दोन आलिशान गाड्या खरेदी केलाय, पण माझे वडील या निवडणूक हारल्यामुळं त्यांना नैराश्यातून बाहेर काढण्यासाठी आम्ही पाच भावंडांनी मिळून ठरवलं होतं की वडिलांना ही कार गिफ्ट करावी. या दोन गाड्या आम्ही आता बुक केल्यात, त्या सहा महिन्यांनी मिळणार आहे. तुम्ही आम्हाला ट्रोल केल्यामुळं आम्ही घाबरून गेलो आहोत. त्यामुळं गाडी आणायची की नाही असा आम्ही विचार करतोय. वडिलांना नैराश्येतून बाहेर काढण्यासाठी मुलं हा प्रयत्न करत असतील तर हे प्रत्येक घरात व्हायला पाहिजे. त्यामुळं आम्हाला ट्रोल करू नका, असं आवाहन नरसिंगरावांचे पुत्र ॲडव्होकेट योगेश यांनी केलंय.